जुन्या सिनेमातील चिराग पासवान यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. वयाच्या 41व्या वर्षी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या चिराग पासवान यांचं शिक्षण आणि राजकीय प्रवासाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हाजीपूरचे खासदार आणि लोकजनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांची चर्चा रंगू लागली आहे. चिराग पासवान यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1982मध्ये दिल्ली येथे झाला. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलेल्या चिराग पासवान यांनी सुरुवातीला बॉलिवूडमध्ये ते सक्रिय होते, परंतु अभिनय विश्वात त्यांना अपयशाचा सामना करावा लागला. 2011मध्ये प्रदर्शित झालेल्या मिले ना मिले हम या सिनेमात चिराग पासवान आणि कंगना राणावत यांनी एकत्रित स्क्रीन शेअर केली. त्यानंतर त्यांनी बिहारच्या राजकारणात प्रवेश केला आणि 2014मध्ये जुमई मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यानंतर 2019मध्ये चिराग पासवान पुन्हा खासदार झाले. त्यानंतर 2024मध्ये ते पुन्हा खासदार झाले आणि मोदी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री झाले. तर LPGकडून 5 जणांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं होतं आणि पाचही जण जिंकून आलेले आहेत. तर सध्या चिराग पासवान यांचे जुने सिनेमातील फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यानिमित्तानं चिराग पासवान यांचं शिक्षण आणि राजकीय प्रवास आपण जाणून घेतलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.